स्वामी समर्थ. हिंदू पुराणानुसार गणपती बाप्पांचा जन्म हा शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला झाला आहे. अनेक गणेश भक्त या दिवशी गणेश जयंती साजरी करतात. दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी माघी गणेश जयंती उत्सव सुरू होत आहे. या माघी गणेश जयंती दिवशी मंगळवार आला असल्याकारणाने या गणेश जयंतीचं महत्त्व आणखीनच वाढलं आहे. पूजेबरोबरच आपण गणेश जयंती दिवशी ही चूक मात्र आवर्जून टाळायची आहे. ही चूक अजिबात करायची नाही. तर ही चूक कोणती? तर माघी चतुर्थी दिवशीच म्हणजे माघी जयंती दिवशी चंद्राचं दर्शन आपण अजिबात घ्यायचं नाही. पुराणात सांगितलेल्या कथेनुसार गणपती बाप्पा आपल्या घाई गडबडीत आपले वाहन मूषकावरून जात असताना तोल जाऊन पडले. हे पाहून आभाळातला चंद्र हसला. बाप्पांना चंद्राचं हसणं आवडलं नाही, म्हणून त्यांनी चंद्राला शाप दिला. तेव्हा गणेश चतुर्थी दिवशी तुझे तोंड कुणीही पाहणार नाही, जो पाहिल त्याच्यावर चोरीचा खोटा येईल. मैत्रिणींनो, चुकून आपल्याकडून ही गोष्ट घडली किंवा आपल्याला काही कारणास्तव चंद्रदर्शन झाले, आपण ही गोष्ट करायचीच नाही आहे, पण आपल्याकडून जर चंद्रदर्शन झाले, अनावधानाने आपण चंद्राचं तोंड बघितलं तर त्यावर उपाय काय? गणपती बाप्पांनी स्वतः सांगितलेला हा उपाय म्हणजे आपण गणेश चतुर्थीचे व्रत अगदी मनोभावाने करायचे आहे आणि माफी मागायची आहे, तर चंद्रदोष दूर होतो. आणि श्रीमद भगवद्गीतेतील 10व्या स्कंदातील 57व्या अध्यायाचा पाठ करायचा आहे, यामुळे चंद्रदोष दूर होतो. आणि या मंत्राचं पठण आपण 27 वेळा 54 वेळा करायचा आहे. तर तो मंत्र काही असा: हा प्रसेनमवधित सिंह जंबवता हतहा सुकुमारक मा रोदिस्तव हेश स्यमतकः. पुन्हा एकदा हा मंत्र सांगते. सिंह प्रसेन नमवधित सिंह जंबवता हतहा सुकुमारक मा रोदिस्तव हेश स्यमतकः. या मंत्राचा जप आपण 27, 54 किंवा 108 वेळा या मंत्राचा जप जरूर करावा आणि या मंत्रांचा जप केल्यामुळे आपला चंद्रदोष दूर होतो. आपण या दिवशी चंद्रदर्शन करायचेच नाही आणि झाले तर हे उपाय मात्र जरूर करावेत, कोणतीही विघ्न येणार नाहीत आणि आपण गणेश जयंती साजरी करावी. सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.